Devendra Fadnavis यांच्या पुढाकारानं सुरू झालेली माझी लाडकी बहीण योजना ही प्रत्येक गरजू महिलेच्या उपयोगी पडतीये. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेतून दोन महिन्यांचे पैसे एकदम मिळाले. आपण अशाच एका लाभार्थी बहिणीला भेटणार आहोत. त्या ताईंचं नाव आहे प्रीतम प्रकाश नाईक. त्या मुंबईतल्या डोंबिवली भागात राहतात. घर खर्चासाठी पैसे गाठीला असावेत, नवऱ्याच्या खांद्याला खांदा देता यावा म्हणून त्या घरगुती जेवणाचे डबे पुरवायच्या. मात्र हालाकीच्या परिस्थितीमुळे पैशांची चणचण असल्यानं त्यांना हा व्यवसाय अगदी छोट्या प्रमाणात करावा लागायचा. पण महायुतीची ladki bahini yojana आली आणि त्यांचं आयुष्यच बदलून गेलं.
ते लाडकी बहीण या योजनेसाठी ना मला तीन हजार रुपये भेटले. त्या तीन हजारातून मी थोडेसे पैसे गॅसला वापरले, थोडेसे किराणा भरलं. एवढी सुविधा त्यांनी चांगली केली. मी टिफिन बनवते.
ज्या ठिकाणी या भगिनीला जेवणाच्या डब्यातून तुटपुंजी रक्कम मिळायची, तिथे आता त्यांना जास्त पैसे कमवता येत आहेत. लहानशा व्यवसायाला मोठ्या स्तरावर त्यांना घेऊन जाता येत आहे.
ते पैसे आल्यावर मी पाच पाच वाढवत गेले टिफिन आणि त्यांच्यानी एवढी सुविधा केली. मला त्या पैशातून भरपूर म्हणजे खर्चाला वगैरे आणि भेटायला लागले पैसे.
लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना आता कायमस्वरूपी उत्पन्न मिळणार आहे. हा आधार त्यांना मिळाला असून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना आपला भाऊ संबोधलंय आणि त्यांचे आभारही मानले.
ही सुविधा माझ्याबद्दल एवढी सुविधा चांगली आहे, कारण मला सपोर्टिंग डबे बनवायला हे पैसे भेटले, त्याच्यामुळे मी त्यांचा धन्यवाद, भरपूर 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 धन्यवाद.
देवाभाऊंच्या मदतीमुळे अशा कित्येक महिलांना आपली स्वप्न पूर्ण करता येणार आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक महिला सक्षम व्हायला हवी हेच ध्येय त्यांच्या दृष्टीपथात आहे.